आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा जुनी निवृत्ती वेतन योजनेच्या संदर्भातला आहे. जुनी निवृत्ती वेतन योजनेच्या अनुषंगाने एक महत्त्वाची माहिती या पत्राच्या माध्यमातून एका विभागाने विचारलेली आहे. विशेष म्हणजे ही माहिती देणे अत्यंत आवश्यक आहे, कारण मे 2024च्या वेतन देयकासोबत सदर माहिती जर दिली नाही तर वेतन देयके स्वीकारली जाणार नाही याची नोंद घ्यावी, अशा प्रकारचे महत्त्वाची टीप या पत्रात नमूद आहे. जुन्या पेन्शन योजनेच्या अनुषंगाने कोणती माहिती विचारलेली आहे ती आता आपण जाणून घेणार आहोत. अशा प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. या पत्राचा विषय आहे दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित प्रकरणे दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा नंतर सेवेत रुजू झालेल्या अकृषी विद्यापीठे व अशासकीय अनुदानित महाविद्यालयातील प्राध्यापकांना जुने निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत. आणि दोन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. वित्त विभागाचा शासन निर्णय दिनांक 2/2/2024चा आणि शिक्षण संचालनालयाचं पत्र 7/5/2024. आता या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. वित्त विभागाच्या संदर्भांकित शासन निर्णयाच्या धर्तीवर विषयांकित योजना उच्च शिक्षण विभागातील अकृषी विद्यापीठे व अशासकीय महाविद्यालयामध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना लागू करण्याबाबत शासनास प्रस्तावित करण्यासाठी पुढील माहिती संदर्भ क्रमांक 2 अन्वये मागविण्यात आली आहे. त्याची प्रत ही संलग्न केलेली आहे. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या. आणि दुसरा मुद्दा आहे सदर कर्मचाऱ्यांना विषयांकित योजना लागू करावयाची झाल्यास शासनास येणारा अंदाजित आर्थिक भार. तरी प्रस्तुत प्रकरणी संदर्भ क्रमांक 2 मधील सूचना विचारात घेऊन उपरोक्त माहिती माहे मे 2024च्या वेतन देयकासोबत सादर करण्यात यावी. त्याशिवाय वेतन देयक स्वीकारल्या जाणार नाही याची नोंद घ्यावी, असं माननीय सहसंचालक उच्च शिक्षण नागपूर विभाग नागपूर यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. अर्थात कोणाला कळवलेलं आहे तर माननीय कुलसचिव सर्व अकृषी विद्यापीठे नागपूर विभाग नागपूर आणि माननीय प्राचार्य सर्व अशासकीय अनुदानित कला वाणिज्य विज्ञान व विधी महाविद्यालय नागपूर विभाग नागपूर व सर्व शिक्षणशास्त्र व शारीरिक शिक्षणशास्त्र महाविद्यालय नागपूर विभाग नागपूर. अर्थात हे पत्र जरी नागपूर विभागाच्या संदर्भातलं असलं आणि उच्च शिक्षणाच्या अनुषंगाने जरी असलं तरीही महत्त्वाच्या माहितीच्या संदर्भात आहे हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. 20/5/2024 हे पत्र माननीय सहसंचालक उच्च शिक्षण नागपूर विभाग नागपूर यांचं असून या पत्राच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची अशी माहिती या ठिकाणी विचारण्यात आलेली आहे. राज्यातल्या सर्वच शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू व्हावी असा आशावाद आपण या पत्राच्या निमित्तानं करूया. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.